दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रेल्वे स्टेशन गँगमन ऑफिस समोर Solapur येथे माझ्या मैत्रिणीशी का बोलतो या कारणावरून त्याच्याकडील कोयत्याने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने डोक्यावर, मानेवर, खांद्यावर, हातावर व पाठीवर आणि इतरत्र वार करून गंभीर जखमी केल्याची घटना समोर आली आहे. यात मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साडे दहा ते साडे अकरा वाजताच्या दरम्यान रेल्वे स्टेशन गँगमन ऑफिस समोर फिर्यादीचा मुलगा आकाश राऊतराव यास त्याचा मित्र शंकर वाडकर राहणार बाळे Solapur याने माझ्या मैत्रिणीशी का बोलतो या कारणावरून त्याच्याकडील कोयत्याने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने आकाशच्या डोक्यावर, मानेवर, खांद्यावर, हात व पाठीवर आणि इतरत्र वार करून गंभीर जखमी केल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. याबाबत जखमीची आई सुरेखा रंगसिद्ध राऊतराव वय पंचेचाळीस राहणार फॉरेस्ट रेल्वे लाईन Solapur यांनी फिर्याद दिलेली असून त्यांच्या फिर्यादीनुसार सदर बाजार पोलीस ठाण्यात शंकर वाडकर राहणार बाळे Solapur याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ सह आर्म ऍक्ट कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर सदरील घटनेचा अधिक तपास संजीवनी भट्टे नेमणूक सदर बाजार पोलीस ठाणे Solapur हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.